लँड जिहादच्या नावावर अतिक्रमण करायचं, देशविरोधी कारवाया करायच्या आणि जेव्हा विरोध झाला तेव्हा हिंदुत्वावरच सवाल. मग आता उत्तर काय ऐका. या देशात प्रत्येक घरातून अफजल नाही, छत्रपती शिवाजी महाराज निघतील. मुंबईत योगेश टिळेकर यांनी जिहादी अतिक्रमणाविरोधात रोष व्यक्त केलाय. दर्ग्याच्या नावावर चाललेलं हे अतिक्रमण हा धार्मिक विषय नसून थेट लँड जिहादचा कट असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. काही दिवसांपूर्वी संसदेवर हल्ला करणाऱ्यांना फाशी झाली, पण त्यावेळी काहींना घोषणा दिल्या, हर घर से अफजल निकलेगा. मात्र आज हिंदू समाज सांगतोय, इथे प्रत्येक घरातून शिवाजी महाराजच निघतील. टिळेकरांनी ठामपणे सांगितलंय, ज्याने हिंदुत्वावर प्रहार केला असल्या जिहादी अतिक्रमणांवर कारवाई झाली नाही तर हिंदू समाज रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. योगेश टिळेकर यांनी स्पष्ट केलं, महापालिकेने पत्र दिलं, निवेदने दिली, तरीही 2 ऑगस्ट पर्यंत हे अतिक्रमण हटवण्यात आलं नाही. महापालिकेच्या भूमिकेवर आता सवाल आहेत. अशा दर्ग्यांना परवानगी कोणी दिली? संपूर्ण पोलीस दलाच्या मागण्या मान्य करण्यात आल्या आहेत. हा प्रश्न आहे, दर्ग्याच्या आडून लँड जिहाद चालवणाऱ्यांचं समर्थन करणं थांबेल कधी? हिंदू समाज आता गप्प बसणार नाही. सकाळ हिंदू समाज तुमच्या सोबत आहे.
जय जय श्रीराम, हर हर महादेव, छत्रपति शिवाजी महाराज की जय, छत्रपति शिवाजी महाराज की जय। आज सकल हिंदू समाज ने हमें यहाँ बुलाया और हम इसीलिए आए हैं यहाँ पे कि जिस तरह से यहाँ पे अवैध फुटपाथ पे अवैध मजार का जो बांधकाम हुआ है और जिस मजार के अंदर गलत उपयोग होता है, मजार के नाम से ये जिहादी लोग मजार तो बना लेते हैं और इस मजार के अंदर ये धर्मांतरण का कार्य भी करते हैं। ये मजार आज मजार बना है, धीरे धीरे यही मजार क्या बनेगा, मस्जिद बन जाएगा।
मुकुंदनगर परिसरामधील अनधिकृतरित्या या ठिकाणी अचानक निर्माण केल्या गेलेल्या या थडग्याच्या विरोधामध्ये हे काढण्याकरता आज आपल्या सकल हिंदू समाजाच्या वतीनं या मोर्चाचं आयोजन करण्यात आलं. त्या मोर्चाच्या निमित्तानं आपल्याला संबोधित करण्याकरता उपस्थित असणारे
जय श्रीराम.
योगेश अण्णा, त्याचप्रमाणे ज्यांनी आता आपलं मनोगत व्यक्त केलं अशा डाळेताई, त्याचप्रमाणे हेमंगीताई व अहिल्यानगरमधून श्रीरामपूर परिसरातनं आपलं संपूर्ण जीवन ज्यांनी धर्म कार्याकरता समर्पित केलं असे सागर भाऊ बेग व उपस्थित असणारे सर्व या कामाकरता ज्यांनी ज्यांनी आज त्यांची उपस्थिती दर्शवून हे अनधिकृत थडगं काढण्याकरता जे आज सहभागी झालेत असे तमाम आमचे हिंदू माता भगिनी, सर्व आमचे पत्रकार बांधव, पत्रकार भगिनी व सर्व उपस्थित असणारा महाराष्ट्रामधील आपला खाकी वर्दीमध्ये उपस्थित असणारा आपला सर्व पोलीस सहकारी बंधू भगिनी, थोडं अण्णा आता पाऊस आल्यामुळे थोडा विस्कळीतपणा झाला, पण विस्कळीतपणा जरी झालेला असला तरी देखील आपल्या सर्व उपस्थित बांधवांचं मी तुम्ही सगळे मान्यवर मंडळी उपस्थित राहिले त्याबद्दल मी आभार व्यक्त करतो.
जय श्रीराम.
प्रश्न ज्वलंत आहे आणि या प्रश्नाकडे अगदी गांभीर्याने पाहण्याची आवश्यकता आहे. जाता येता जसा हा विषय गेल्या 2 दिवसामध्ये 3 दिवसामध्ये मोर्चा होणार आहे, हे थडगं काय आहे, अनधिकृत आहे आणि याच्याकरता कुठेतरी जेव्हा सोशल मीडियावरती फिरत असाल त्यावेळेला येणाऱ्या जाणाऱ्या वाटलं असाल हे काय आहे, एवढं आहे, कशा करताय होतंय. तसं वस्तुस्थिती आहे, हे झुरळच असतात पण फक्त वळवळ जास्त करतात, ही वस्तुस्थिती आहे. आणि पण जसं आता गायकवाडांनी सांगितलं की जुनं थडगं होतं आणि थडगे याची वस्तुस्थिती जर पाहिली तर ही जसं आता डाळेताईंनी सांगितलं हे कुठल्याच धर्माचं नाही, याला आपण फक्त शब्द देऊ शकतो ते आणि फक्त आणि फक्त थडगं, कारण ते धर्माचंच नसतं. कारण की जसं ताईंनी सांगितलं की जसं आपल्याला हिंदू धर्मामध्ये किंवा आपल्या संस्कृतीमध्ये आपल्याला कुठंतरी ज्यावेळेला मंदिर असतं, छोटं असू एखादा मुंजोबाचं असलं काय असलं, आपल्या पिढजात त्याला पूजा अर्चा करणारे लोक असतात, पण ते आपल्या धर्मामध्ये सांगितलेलं आहे ज्यावेळेला आपण कुठल्याही नवीन मंदिरामध्ये जीर्णोद्धार करतो, मूर्ती जर काही खराब झाली असेल त्याचा जीर्णोद्धार करायचा असेल, मूर्तीची नवीन प्राण प्रतिष्ठापना आपण ज्या वेळेला करतो त्यावेळेला आपल्याला बाल ब्रह्मचारी लोक बोलून आपल्याला त्याची विधिवत पूजा अर्चा करून ते करावं लागतं. कारण की